नमस्कार, आज शिकणार आहोत बघा एका बोटाने सहा फुलं. पूर्ण व्हिडिओमध्ये राहा, खूपच सुंदर आणि सोपे फुलं शिकणार आहोत. नक्कीच माझा व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, एका बोटाने बघा आपण अशा पद्धतीने फुलं शिकणार आहोत. असं गोल करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित आणि याला असं गोल करायचं आहे आपल्याला, असं बाहेर फेकत जायचं आहे रांगोळी. हे बघा किती छान असं डबल करून घ्यायचं वाटलंच तर व्यवस्थित नाही आलं ना, पण कळ्या आपल्याला एकसारख्या यायला पाहिजे म्हणून. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मी डबल वेळा करून घेणार आहे. नक्की ट्राय करा, युजफुल व्हिडिओ आहे, कारण आता गणपती उत्सव आहे त्याच्यासाठी तुम्हाला कामात येईल. मी त्याच्यात असा लाल कलरचा डॉट टाकून घेणार आहे मोठा, कारण सुंदर दिसण्यासाठी. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. हे बघा भरपूर मी असे फुलं माझ्या चॅनलवर जा शिकवलेत, नक्कीच ट्राय करा तुम्हीही, नक्कीच येईल तुम्हाला. खूपच यूजफुल व्हिडिओ आहेत माझे. फक्त अर्ध्या मिनिटात किंवा अर्ध्या मिनिटात होणारी रांगोळी आपली. हे बघा अशा पद्धतीने कलरही टाकू शकता तुम्ही. हे बघा गोल असं करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. जोपर्यंत गोल येत नाही तोपर्यंत आपल्याला करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला गोल असं फिरवायचं आहे फूल. हे बघा हे वेगळं फूल, फिरतं फूल, किती सुंदर असं आपलं फ्लॉवर तयार झालंय. याच्यामध्येही दुसरा कलर तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने मी सॉसची बॉटल घेतली, बघू शकता. चाळीस रुपयाला, तीस ते चाळीस रुपयाला बॉटल भेट भेटते. याच्यात कलर भरून आपण यूज करू शकतो. युजफुल बॉटल आहे, नक्की ट्राय करा. आणि अशा पद्धतीने मध्ये आपल्याला थोडंसं बोटाने बाहेर काढायची रांगोळी. याच्यातही आपल्याला व्हाईट डॉट टाकून घ्यायचा आहे कलरफुलमध्ये. हे बघा अशा पद्धतीने तुमचे मनपसंतीचे तुम्ही डॉट हे टाकू शकता. अशा पद्धतीने याच्यातही आपण व्हाईट डॉट टाकून घेणार आहोत. आता हे बघा हे वेगळं फूल एका बोटाने.
हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला वापस तसं करायचं आहे. हे जरा वेगळं फुल आलं बघा, हे ह्या बाजूने क्रॉस, ह्या बाजूने क्रॉस आणि मधी, ह्या बाजूने क्रॉस, ह्या बाजूने क्रॉस आणि मधी, फक्त आ हे बघा अशा पद्धतीने खूपच सुंदर असं आपलं फ्लावर तयार झालं आहे, बघू शकता. आता याच्यातही आपण कलर टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने. गळत नाही पावसामुळे, रांगोळी ओली झाल्यामुळे. हे बघा अशा पद्धतीने मध्येही टाकू शकतो आपण. मध्ये आपल्याला वेगळा कलर टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा आता आपलं फूल थोडंसं आयत आकार करून घेऊया आपण. याला वेगळा आकार करायचा आहे, थोडासा गोल न करता आपल्याला थोडासा आयत असा आकार करायचा आहे. पूर्ण व्हिडिओ बघत जा, मी भरपूर शिकवण्याचे व्हिडिओ आणणार आहे. नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा अशा पद्धतीने याला काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं असं लांब घ्यायचं आहे, नंतर मध्ये घ्यायचं आहे, थोडंसं लांब घ्यायचं आहे, नंतर मध्ये घ्यायचं आहे. याला थोडंसं मध्ये घ्याय लांब घ्यायचं आहे आणि मध्ये घ्यायचं आहे. याला थोडं लांब आणि मध्ये. हे थोडं वेगळं फूल आपलं तयार होतं आहे, बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्कीच येईल. यूजफुल व्हिडिओ असतात माझे. हे बघा हे वेगळं फूल तयार झालं आपलं. याच्यामध्ये तुम्ही हिरवा कलरही टाकू शकता अशा पद्धतीने, किंवा इथंही टाकू शकता तुम्ही. आपल्याला व्यवस्थित टाकायचं आहे. हे थोडं बाहेर गेलं आहे, पण तुम्ही नक्की व्यवस्थित टाका अशा पद्धतीने. हे बघा त्याला आपण व्यवस्थितही करू शकतो. थोडासा व्हाईट कलर टाकून रिपेअर करून घ्यायचे. याच्यात आपण थोडा विरुद्ध कलर टाकूया. हे बघा आपलं फूल आता गोल करून घ्यायचं आपल्याला, थोडा आयताकार करायचा आपल्याला. पहिले आपल्याला व्यवस्थित गोल करून घ्यायचे तरच येतं, नाही तर येत नाही व्यवस्थित. हा बघा अशा पद्धतीने आपल्याला हे बघा असं फिरतं फुल करायचं आहे, थोडं जवळ करायचं आहे पाकळ्या. हे बघा अशा पद्धतीने इझिली कोणालाही येईल अशा रांगोळ्या आणते मी. नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि भरपूर शिकवण्याचे व्हिडिओ आणणार आहे मी. इंस्टाग्रामवर बी माझी I D आहे, नक्की ट्राय करा. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला सेम त्या पद्धतीने करत जायचं आहे फिरतं फूल. हे बघा अशा पद्धतीने त्याच्यातही आपल्याला बाहेरून असा आकाराने गोल कलर टाकून घ्यायचा आहे राऊंडमध्ये, थोडासा बाहेर. नंतर आपल्याला तुमचा आवडता कलर तुम्ही टाकू शकता. मी हिरवा कलर असा टाकून घेणार आहे. नंतर मी हे बघा पिवळा कलर टाकणार आहे. अजून आपल्याला लाल अशा पद्धतीने बघा आपण सहा फुलं शिकलो आहोत. बघू शकता तुम्ही, खूपच इझिली एक दे एक तर दीड मि एक एक तर दीड दीड मिनिट लागतो या फुलं शिकायला. सॉरी, एक तर दीड मिनटं लागतात हे फुलं शिकायला. तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच सोपे फुलं आहेत. आणि ही फेविकॉलची बॉटल आहे ना, नक्की यूज करा तुम्ही. मी फेविकॉलची बॉटल घेतली आहे, वीस ते तीस रुपयाला भेटते. खाली झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि याच्यात रांगोळी गाळूनच भरायची आहे आणि वरचा टोक कट करायचा आहे. खूपच सुंदर आहे आपल्या ही बॉटल, कारण तुम्ही कुठलीही डिझाईन काढू शकाल, इतकी म्हणजे यूजफुल बॉटल आहे. नक्की ट्राय करा तुम्ही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि शिकवण्याची पद्धत. धन्यवाद.